महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू झालेली असतानाच महापालिका निवडणुका मात्र पुन्हा एकदा लांबणीवर जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्य निवडणूक आयोगाने नुकताच नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर केला. यामध्ये 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. मात्र या घोषणेत महापालिका निवडणुकांचा उल्लेखच करण्यात आलेला नाही. या निवडणुका पुढे ढकलल्या जाण्याचं प्रमुख कारण म्हणजे राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन. हे अधिवेशन 8 ते 19 डिसेंबर दरम्यान पार पडणार आहे. या कालावधीत नवी निवडणूक जाहीर करण्याची प्रथा नसते. म्हणूनच आता महापालिका निवडणुका डिसेंबर नंतरच होण्याची शक्यता आहे. राज्य प्रशासन निवडणुकीनंतर लगेचच अधिवेशनाच्या कामात व्यस्त होणार असल्याने आयोगाकडून कोणताही नवा कार्यक्रम या काळात घोषित होण्याची शक्यता अत्यल्प आहे. त्यामुळे निवडणुकीचं वेळापत्रक 19 डिसेंबर नंतरच जाहीर होण्याची शक्यता मानली जाते. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. पण निवडणूक आयोगावरचा प्रशासनिक दबाव, कर्मचारी यंत्रणेचं कामकाज आणि अधिवेशनामुळे मुदतवाढ मागावी लागू शकते अशी शक्यताही बोलली जात आहे. सध्या राज्यातील 14 महानगरपालिका आणि 250 पेक्षा अधिक नगरपालिका व नगरपंचायतींच्या निवडणुका प्रलंबित आहेत. स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणं आणि बदलत्या सत्ता संघर्षामुळे या निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पण हिवाळी अधिवेशन संपेपर्यंत महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजण्याची शक्यता कमीच आहे. म्हणजेच राज्यातील सर्वात मोठी नागरी सत्ता संघर्षासाठीची वाट आणखीन काही काळ पाहावी लागेल. अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्ससाठी फॉलो करा India Leaderला.